नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वाळवणातला चौथा पदार्थ, तो म्हणजे उडदाचे पापड. उडदाचे पापड आपण बऱ्याच वेळी बाहेरून आणून खातो किंवा उडदाचं पीठही आपल्याला रेडीमेड मिळतं, तेही आणून आपण पापड बनवू शकतो. पण ते न करता मसाला घरातच बनवून अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणारे अगदी मस्त ते आपण बनवणार आहोत उडदाचे पापड. तर चला जास्त आणखी काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, इथे घ्यायची आपण उडदाची डाळ. आता ही जी उडदाची डाळ आहे ना, मी इथे पाव किलो घेतले, तुम्ही दुप्पट घेऊ शकता, अर्धा किलोचंही करू शकता किंवा 1 किलोचं. काही कोणतेही डाळ घेतल्यानंतर अगोदर स्वच्छ कपड्यावरती आपण त्याला पुसून घ्यायचं. बऱ्यापैकी त्याच्यावरती औषधं मारलेली असतात किंवा त्याच्या पावडर बऱ्यापैकी असतो, तो असू नये म्हणून चांगलं अगदी व्यवस्थित त्याला अगदी पुसून घ्यायचं. कारण का आपण उडदाची डाळ काही धुवू शकत नाही, कारण का ती चिवट असते. आता ही चांगली स्वच्छ अगदी पुसून घेतलेली आहे. आता इथे पाव किलोचं प्रमाण असल्यामुळे आपण ह्याला काही दळू शकत नाही गिरणीमध्ये, किंवा आपल्याकडे जाती नाही आहे की आपण जात्यावर दळू शकतो, पण तेही नाही आहे, तर काही हरकत नाही. जर पाव किलो तुम्ही जर घेतलंय तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. मिक्सरमध्ये जेव्हा आपण हे जे आपण उडदाची डाळ दळतो तेव्हा मात्र त्याला आपण चाळून घ्यायचं, अगदी बारीक चाळण घ्यायची आणि त्याला छान असं चाळायचं. चाळण्यामुळे काय होईल, अगदी छान असं आपलं बारीक पीठ आपलं रेडी होईल. आणि जास्त प्रमाणात करत असाल तर नक्की त्याला अगदी गिरणीमधूनच तुम्ही दळून घ्या. आता बघा हे पीठ छान असं आपलं अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. चाळून मात्र नक्की घ्यायचं, एखादी उडदाची डाळही राहू शकते. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. सगळ्यात अगोदर आपण टाकायचं आहे पापड खार 10 ग्राम. याच्या व्यतिरिक्त जास्त जराही टाकायचं नाही, नाहीतर त्याचा वास अगदी उग्र असा येतो. त्याचबरोबर मिठाचंही प्रमाण दिलं आहे तुम्हाला 5 ग्राम मिठाचं प्रमाण. त्याचबरोबर घ्यायचं आपण काळी मिरी. काळी मिरी थोडीशी गरम करायची आणि खलबत्त्यातच कुटून घ्यायची, मग त्याला अगदी पावडर करायचं नाही, थोडंसं अगदी काळी मिरी जाडसर ठेवायची, जास्तही जाळी नाही. जास्त जाड ठेवली तर मात्र पापड फुटू शकता, म्हणजे फाटू शकता. हिंग घ्यायचं आहे 5 ग्राम. सगळ्यांचं प्रमाण दिलं आहे, जर तुम्ही अर्धा किलोचं केलं तर मात्र त्याचे दुप्पट करायचे आणि अर्धा किलो जर त्याच्यापेक्षा आणखी दुप्पट केलं म्हणजे 1 किलोचं. अशा पद्धतीने तुम्ही प्रमाणासहित पापड करू शकता. आता आपण ह्याला मळून घेऊया. त्या अगोदर आपण ह्याला त्या परातीला तेल लावलेलं आहे आणि नंतर हे पीठ घालायचं. त्यामुळे काय होईल, आपलं हे जे पीठ आहे ना त्या परातीत चिकटणार नाही, कारण ते अगदी चिकट असतं आपलं उडदाचं पीठ. आता नंतर थोडं थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने मळून घ्यायचं की जास्त अगदी कडक होता कामा नये, म्हणजे घट्ट, अगदी घट्टही होता कामा नये आणि जास्त नरमसुद्धा नाही. घट्ट असेल तर आपल्या हातावर जोर येतो आणि आपल्याला कुटायलाही जास्त त्रास होतो, आणि नरम असेल तर मात्र आपले पापड लाटले जात नाही. आता हे पीठ आपण रात्रभर ठेवलं तरी हरकत नाही, किंवा तुम्ही सकाळी करून संध्याकाळी करू शकता, अशा पद्धतीने करू शकता. जास्त प्रमाणातही तुम्ही त्याला पीठ मळून ठेवलं अर्धा किलोचं आणि थोडे थोडेसे करून केले पापड तरीही हरकत नाही.
आता हे पीठ मी पूर्ण रात्रभर ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण ह्याचे पापड बनवायला सुरुवात करण्या अगोदर त्याला आपण चांगलं अगदी कुटून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती नक्कीच तुम्ही त्याच्यावरती कुटू शकता. तर मी ते इथे किचन प्लॅटफॉर्मवरतीच अगदी त्याला कुटून घेणार आहे. थोडंसं तेल लावायचं आणि त्या जो खलबत्त्याचा दांडा असतो त्यालासुद्धा तेल लावून अशा पद्धतीने आपण कुटायचं. जितकं होईल ना तितकं चांगलं कुटून घ्या, म्हणजे काय होईल पापड तुमचे अगदी मस्त बनतील. आता इथे मी छान अगदी व्यवस्थित आणि जास्त घट्ट करू नका, म्हणजे तुम्हाला जास्त जोरी हातावर येणार नाही. आता अशा पद्धतीने चांगले आपले पापड जे पीठ आहे चांगलं कुटलं गेलं. नंतर काय करायचं, हे सगळं अगदी जवळ करायचं आणि त्याला अगदी चांगला रोल असा करून ना त्याला ह्या पिठाला जितकं अगदी जितकं तुम्ही ताणू शकता, म्हणजे जितकं ओढून ताणून करू शकता तितकं ओढायचं. त्यामुळे काय होतं, पीठ अगदी छान अगदी लवचिकही बनतं आणि चांगले अगदी शुभ्र पापडसुद्धा बनतात. आता अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं. आता पूर्ण आपला खेचल्यानंतर हे जे पापड आहेत पूर्ण आपण पीठ घ्यायचं नाही, मी ते अर्धं पीठ आहे ना ते बाजूला ठेवून नंतर करणार आहे, म्हणून थोडेसे अर्धं पीठ काढून डब्यात पुन्हा किंवा एखाद्या पातेल्यात ठेवायचं. तुम्ही पॉलिथिनमध्ये सुद्धा पीठ घालून ठेवू शकता. आता याला बाजूला करायचं आणि नंतर पुन्हा याचा रोल करायचा आणि आपण याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते आपण गोळे करून घ्यायचे. आता गोळे करताना जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही धाग्याने करा, जर जमत नसेल तर चाकूच्या साहाय्याने केलं तरी चालेल. मला या धाग्याने जमतं म्हणून मी धाग्यानेच करत असते. आता अशा पद्धतीने सगळे करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे आपले हे गोळे होते. आता बऱ्यापैकी बघा या ज्या सगळं जो रोल होता ना त्याचे मी सगळे गोळे आता करून घेतले. जास्त मोठे नाही का कधी नंतर ते फुलतात सुद्धा. जर तुम्हाला मोठे हवे असेल तर मोठे करा. अशा पद्धतीने गोळे केले ते चिटकू नये म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण बाजूला करून एखादा गोळा घ्यायचा आणि जेव्हा तुम्ही पीठ कोणतंही घेता त्याच्यात पीठ मात्र नक्की ठेवा उडदाच्या डाळीचं, कारण का आपल्याला तेच पीठ लावून आपण पापड लाटणार आहोत. पीठ त्याला चांगलं लावून घ्यायचं आणि त्याला बरेच जण तेलही लावून करतात, पण तेलापेक्षा जर तेल लावल्यामुळे थोडासा एखाद वेळी सुकल्यानंतर वास येऊ शकतो, पण अशा पद्धतीने पीठ लावलं तर तुमचा वासही पापडाला राहणार नाही. या पद्धतीने पापडाला पीठ लावायचं आणि छान असं आपण त्याला लाटून घ्यायचं. लाटताना मात्र काय करा माहिती आहे का, तुम्हाला कसं कळेल की पापड आपले झालेत, तुमचा पोळपाट त्याच्यामध्ये दिसला गेला पाहिजे, म्हणजे इतके पातळ तुम्ही लाटायचे. अगदी छान आपले पापड लाटले जातात बघा, अगदी अशा पद्धतीने लाटायचे. याच पद्धतीने पापड मी सगळे बाकीचे जितके होईल तितके लाटायचे, घाई करायची नाहीये. जर कोण दोन जण हात करणारे असेल तर मात्र सगळे तुम्ही लाटू शकता. आता या पद्धतीने एखाद्या कपड्यावरती किंवा प्लास्टिकवरती घालायचं. आता इथे खास टिप ती म्हणजे ह्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी वाळत 10 मिनिटं झाली की त्याला उलट करायचं. नाही तर काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही उलट केले नाही तसेच सोडले तर मात्र ते वाकडे होऊ लागतात. म्हणून ह्याला पटकन 10 मिनिटांनी त्याला अशा पद्धतीने उलट करायचे. हीच प्रोसेस अगदी 2-3 वेळा करा, म्हणजे आपले पापड घरामध्येच वाळले जातात. आणि जेव्हा ते वाळले गेले ना की त्याला एकत्र करून एखाद्या पॉलिथिनमध्ये घालून ठेवायचं किंवा कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलं तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी मात्र उन्हामध्ये अगदी 10 मिनिटांसाठी त्याला अगदी वाळवायचे. म्हणजे काय होईल, वर्षभर तुमचे पापड जराही खराब होणार नाही. आता पापड बघा मस्त असे आपले चांगले वाळले गेलेत आणि मस्तही छान झालेले आहेत. आता आपण पटकन तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं किंवा तुम्ही गॅसवरती सुद्धा भाजून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये घालायचं, बघा मस्त की घालताच तो फुलतो, म्हणजे पापड आपला परफेक्ट झालेला आहे. प्रमाणही अगदी परफेक्ट आहे, त्याच प्रमाणात घ्यायचं. अर्धा किलोचं करायचं असेल तर त्याचं दुप्पट प्रमाण घ्यायचं आणि अर्धा किलोच्या हिशोबाने आणखीन दुप्पट घेऊन 1 किलोचं करायचं. या पद्धतीने प्रमाणात सहित तुम्ही 1 किलोचे पापडसुद्धा करू शकता. आता अशा पद्धतीने पापड बघा आपले छानसे तळले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला काढून काढून नंतर तुम्हाला तोडूनही दाखवते. त्या आवाजावरूनच कळेल की किती कुरकुरीत पापड आपला झालेला आहे. बघा मस्त कुरकुरीत असे पापड झालेले आहेत, प्रमाण कुठे चुकत नाहीये, अगदी परफेक्ट केलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीचे पापड नक्की करून पाहायचे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.